DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
निगडी शाळेत क्रीडा शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा 2 वर्षांपासून लैंगिक छळ. क्रीडा शिक्षकासह मुख्याध्यापक, संस्थाचालकांवर गुन्हा दाखल. शाळेतील क्रीडा शिक्षकानं अल्पवयीन विद्यार्थिनीचा मागील 2 वर्षांपासून लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार निगडीमधील एका शाळेत समोर आलाय. या प्रकरणी निगडी पोलीस ठाण्यात क्रीडा शिक्षकासह मुख्याध्यापक, संस्थाचालकांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आश्चर्य म्हणजे याच क्रीडा शिक्षकावर सन 2018 मध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे, तरी देखील शाळा व्यवस्थापनानं त्याला नोकरीवर ठेवलंय. क्रीडा शिक्षक, मुख्याध्यापक तसेच संस्थाचालक यांच्यासह 8 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींमध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या पालकांनी फिर्याद दिली आहे. सध्या बदलापूर प्रकरण देशभर चर्चेत आहे. त्यावरून संबंध देशभर तीव्र पडसाद उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलिसांनी अलर्ट मोडवर येत हद्दीतील सर्व शाळेतील शिक्षकांना मुलींच्या सुरक्षिततेबाबत सूचना केल्या. पिंपरी चिंचवड पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांसोबत बैठक घेऊन शासन आदेशाप्रमाणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना केल्या.
निगडी पोलीस स्टेशन अंतर्गत जे कीर्ती विद्यालय आहे, त्या कीर्ती विद्यालयाच्या एका 12 वर्षाच्या मुलीला त्या स्कूलचे PT teacher हे बॅड टच करत होते आणि त्या मुलीला त्रास देत होते. म्हणून त्या मुलीने तिचे क्लास टीचर व वडिलांना सदर बाब सांगितली. ते पोलीस स्टेशनला आले आणि झालेला प्रकार त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही त्या PT teacher विरुद्ध गुन्हा दाखल केला. तात्काळ PT टीचरला अटक करण्यात आलेली आहे. हे जे PT teacher आहेत यांच्यावरती 2018ला या अगोदर गुन्हा दाखल झालेला होता, अशाच प्रकारचा, लहान मुलांना त्रास द्यायचा. तर त्या गुन्ह्यामध्ये त्यांना शिक्षाही झालेली आहे. असं असताना ते अपिलात गेलेले आहेत. त्या दरम्यानच्या काळात बॉडी कमिटीने आणि प्रिन्सिपलने पुन्हा त्यांना इथं कामावर घेतले आणि गुन्ह्याला प्रोत्साहन दिले, म्हणून त्यांनाही या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आले आहे. हा जो गुन्हा आहे हा बाल अत्याचाराचा गुन्हा असला आहे पोस्कोचा. त्या पोस्कोच्या कायद्याच्या अंतर्गत, भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत आपण कारवाई करतोय. एकूण या गुन्ह्यामध्ये 8 आरोपी आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.